नमस्कार मंडळी.
आई, भूक लागली ना, काहीतरी नाश्ता द्या ना.
10 मिनिटं थांब, मी पटकन नाश्ता बनवते.
ठीक आहे.
तू तिकडे जा, मी नाश्ता बनवते. चला तर मंडळी, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न नक्कीच पडतो. पण आमच्या घरामध्ये आठवड्यातून दोनदा तीनदा तरी बनवला जाणारा हा नाश्ता आज आपण बनवतोय. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये एकदा काय दोनदा तीनदा हा नाश्ता बनवलाच जातो आणि सगळ्यांना खूप आवडतो. पण बऱ्याच वेळेला काय होतं, नवशिक्यांना किंवा कुणालाही किती जणांसाठी किती प्रमाण घ्यायचं म्हणजे नाश्ता सगळ्यांना परफेक्ट पुरेल किंवा नाश्ता सेंटरवर मिळतो तसाच मऊ लुसलुशीत मोकळा सुटसुटीत नाश्ता कसा तयार करायचा याविषयी आपण काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. तर आज आपण नाश्ता सेंटरवर मिळतात तसेच मऊ लुसलुशीत तरीही मोकळे सुटसुटीत असे कांदे पोहे बनवतोय. तुम्ही म्हणाल कांदे पोहे काय दाखवते, सगळ्यांनाच येतात. पण नवशिके असाल तर पोहे चिवट होऊ नये, शिजवताना कसे शिजवावे, कांदा किती वापरावा, किती जणांसाठी किती प्रमाण घ्यावं हे आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पोहे घ्यायचे आहे. तर मी 3 जणांसाठी पोहे करते. तर 3 मुठी गच्च भरून पोहे घ्यायचे. 3 मुठी गच्च भरून पोहे घेतले की 3 प्लेट पोहे बरोबर तयार होतात. त्यामध्ये कांदा आणि बाकीचं साहित्य सुद्धा पडतं. आता तुम्हाला थोडे पोहे एक्स्ट्रा लागत असतील, घरात कोणी परत वगैरे घेत असेल तर एखाद मूठ तुम्ही एक्स्ट्रा घातली तरीही चालेल. घरातल्या या आमटीच्या वाटीने मोजायचे म्हटले ना तर बरोबर हे 3 वाटी पोहे आहे, 3 जणांना बरोबर पुरतात. आता सर्वप्रथम हे पोहे चाळून घ्यायचे. चाळून घेतल्याने यातली जी पावडर भुगा असतो तो संपूर्ण निघतो. जर चाळून घेतले नाही तर या पावडर भुग्यामुळे पोह्यांचा लगदा होतो. पोहे असे चाळून घेतले. आता नळाखाली आपल्याला यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. एकतर पोहे स्वच्छ होतात, पोहे हवे तितकं पाणी शोषून घेतात. नळाखाली हलक्या हाताने चोळून धुवून घेते. इथे पाहू शकतात पोहे मी छान धुवून घेतले. खाली एक बोल ठेवलेला आहे. पोह्यांवर एक झाकण झाकून बाजूला ठेवू. पुढची फोडणी करेपर्यंत पोहे परफेक्ट भिजले जातात. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचंय. तेल सुद्धा पुरेसं असणं गरजेचं आहे, खूप जास्त नको आणि अगदीच कमी सुद्धा नको. 2.5 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तेलाच्या किटलीतली ही लहान पळी माझी आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर 2 मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. मध्यम गरम तेलामध्ये शेंगदाणे आपल्याला तळून काढून घ्यायचे. शेंगदाण्यांचे साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. फोडणी शेंगदाणे असेच ठेवले तर ते मऊ पडतात आणि मग नाश्ता सेंटरवर पोहे खाताना कसे दाताखाली कुरकुरीत शेंगदाणे लागतात तसे लागत नाही, म्हणून तळून झाले. आता शेंगदाणे काढून घेते. तेल आपलं गरमच आहे, गॅस कमी ठेवायचा. अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर 3 वाट्या पोहे होते त्यासाठी बरोबर 1.5 ते 2 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा जास्त असला की पोहे मस्त मऊसूत राहतात. कांदा घातल्यानंतर चिरलेली मिरची आणि कढीपत्ता घालायचा.
मिरची ना कधीही कांदा घातल्यानंतरच घालायची. मिरची जर डायरेक्ट तेलात घातली तर तिचा खूप तिखटपणा तेलात उतरतो आणि पोहेसुद्धा चवीला खूप तिखट लागतात. म्हणून कांदा घालायचा मग मिरची घालायची. आता हा कांदा मध्यम आचेवर हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे कांदा खूप असा पाणी सोडत नाही, लवकर परतला जातो. पोहे करताना ना कधीही जितके पोहे आहे त्याच्या जवळपास कांदा घ्यायचा, म्हणजे कांद्याच्या मॉइश्चरमुळे ना पोह्यांना छान असं मॉइश्चर मिळतं आणि 1.5-2 तास सुद्धा पोहे मऊसूत राहतात. इथे पाहू शकतात कांदा मस्त गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे. खूप ब्राऊन करायचा नाही, एकतर चवीलाही चांगला लागत नाही आणि मग पोहे वातडसुद्धा होतात. कांदा छान परतून झाला, थोडीशी कोथिंबीर घालायची, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ असं फोडणीतच घातलं की पोह्यांना एकसारखं लागलं जातं. कोथिंबीर नेहमी फक्त सजावटीपुरतीच न घालता फोडणीत घातली की चव छान उतरते. संपूर्ण फोडणी एकजीव केली तोपर्यंत पोहे छान आपले भिजलेले आहे, मग मोकळे मोकळे आणि मऊसूत झालेले आहे. पाहू शकतात अजिबात चिवट किंवा वातड नाहीये. बऱ्याच वेळेला काही पोह्यांची क्वालिटी ठीक नसते, तर कसे शिजवायचे म्हणजे वातड होणार नाही तुम्हाला सांगतेच. पोहे घातले त्यानंतर पाव चमचा साखर घालायची. साखर आवर्जून घाला, चवीला मस्त लागतात पोहे. तुम्हाला नको असल्यास नाही घातली तरीही चालेल. फोडणीमध्ये पोहे छान एकजीव करून घ्यायचे. इथे अजून एक टीप, पोहे फोडणीत घालण्याआधी हाताने मोकळे करून घ्यायचे, अख्खे गोळे असे त्यामध्ये जाऊ द्यायचे नाही. पोहे घातल्यानंतर गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता बरं पोहे पिवळे झाले म्हणजे तयार झाले का, तर अजिबात नाही. पोह्यांना दणदणून वाफ देणं गरजेचं आहे. पोहे एकजीव करून झाले, फक्त 2 लहान चमचे पाणी यावर घालायचं, असं एकसारखं शिंपडून घ्यायचं. झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं वाफ काढायची. दणदणून वाफ काढल्यानंतरच परफेक्ट असे मऊसूत तरीही मोकळे सुटसुटीत पोहे तयार होतात. इथे 2 ते 3 मिनिटं वाफ काढली आणि परफेक्ट असे पोहे तयार झाले. शेवटी सर्व करताना तळून ठेवलेले शेंगदाणे घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं. पाहू शकतात पोहे किती सुंदर दिसतात, चवीला अप्रतिम लागतात. मीठ मिरची सगळं बरोबर आहे. जितके पोहे आहे त्याच्या जवळपास कांदा घ्यायचा म्हणजे मऊसूत पोहे होतात. हवं तर ओला नारळ किसून सुद्धा घालू शकतात. गरमागरम पोहे सर्व करायचे. सकाळी सकाळी नाश्त्याला हे पोहे आमच्या घरात रोज जरी दिले ना तर आम्ही सगळे आवडीने खातो, कारण हे इतके परफेक्टच होतात. सोबत लिंबाची फोड द्यायची आणि गरमागरम पोहे सर्व करायचे. पोहे सगळ्यांनाच करता येतात, पण काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या की अगदी परफेक्ट होतात. किती जणांना किती पोहे घ्यायचे ते सुद्धा मी सांगितले, म्हणून प्रमाणसुद्धा तुमचं परफेक्ट होईल. चवीला मस्त झालेले आहे. करून पहा माझ्या या पद्धतीने पोहे. तुम्ही अजून काय बदल करतात ते कमेंटमध्ये सांगू शकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक नक्की शेअर करा.